नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत करतो आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ही नम्र विनंती. शेवटी प्रबोधन करणे हाच आपला मूळ उद्देश आहे. मित्रांनो, आपल्या आसपास तालुक्यात, जिल्ह्यात नीट लक्ष देऊन बघा की ड्रग्जचा किती सुळसुळाट झाला आहे व त्या व्यवसायाचा किती राजकीय प्रभावित लोक, पदाधिकारी लोक त्यात सामील आहेत व ती लोकसत्तेच्या किती जवळ आहेत. पूर्वी ड्रग्ज हा फक्त महानगरांमध्ये उच्चभ्रू लोकांमध्ये सेवन केला जायचा, पण आता तो तालुक्या तालुक्यात किंवा जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. यापूर्वी पंजाबमध्ये अक्षरशः त्याचा ऊत आला होता, पंजाबचा उडता पंजाब झाला होता. आता उडता महाराष्ट्र, उडता गुजरात करत राज्या राज्यात तो पोहोचत आहे व हे सर्व सत्तेच्या छत्रछायेतच होत आहे. त्यामुळेच आपला आजचा विषय आहे पाब्लो ते अदानी, ड्रग्ज सत्तेचा आणि अबाधित प्रभावाचा काळोखा प्रवास. मित्रांनो, एका वेळेस कोलंबियाचं राजकारण, पोलीस आणि न्यायव्यवस्था एका ड्रग माफियाच्या हाती होती. त्याचं नाव होतं Pablo Escobar. आणि आज भारतात एक नाव आहे गौतम अदानी, ज्याच्या पोर्टवर तब्बल सहा वेळा ड्रग्ज पकडले गेले, पण तो अजूनही सरकारच्या कवचाखाली आहे. प्रश्न असा आहे, पाब्लो बनण्याचं स्वप्न कोणी भारतात पाहतंय का?
Pablo Escobar गरिबीतून उठलेला पण जगातील सर्वात श्रीमंत गुन्हेगार ठरलेला माणूस. त्याच्या मेडेलिन कार कार्टेलने जगाला कोकेन पुरवलं, पोलिसांना खरेदी केलं, न्यायाधीशांना मारलं आणि राजकारण स्वतःच्या बोटावर फिरवलं. त्याच्या विरोधात बोलणं म्हणजे मृत्यूची शिक्षा होती व अशाच प्रकारे तो त्या काळात जगातील आठवा सर्वात श्रीमंत माणूस झाला. पाब्लो फक्त एवढंच विचारायचा की प्लाटा और प्लोमो, म्हणजेच सोनं की बंदुकीची गोळी. भारतात एक नाव आहे जे कुठेही चर्चा केलं जात नाही, न सो न गोदी मीडियामध्ये, ना पूर्ण संपूर्ण टी व्ही मीडियामध्ये, ना कोणत्या मीडियामध्ये, पण जे सर्वत्र आहे ते आहे गौतम अदानी. अदानी ग्रुपचा एक मुंद्रा पोर्ट आहे, एक महत्त्वाचा आर्थिक केंद्र, पण तिथेच दोन हजार एकवीसमध्ये तीन हजार तीन हजार किलो ड्रग्ज पकडले जाते, दोन हजार बावीसमध्ये दीडशे किलो हिरोईन येते, दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा सिंथेटिक ड्रग्ज येतात. अशी साखळीच सुरू असते. प्रश्न असा आहे की अशा प्रकारे अदानी पोर्टवर सहा वेळा ड्रग्ज पकडल्यावरही अदानीवर कोणतीच कार्यवाही का झाली नाही? पाब्लो समोर कोलंबिया सरकार प्रशासन पूर्णपणे नतमस्तक होते. पाब्लो सत्ताधाऱ्यांना आपल्या घराचा पालतू कुत्रा बनवून ठेवायचा. संपूर्ण जगात त्याचे ड्रग्जचे जाळे पसरले होते, पण शेवटी अमेरिकन सरकारच्या दबावाखाली कोलंबियन सरकारने कार्यवाही केली, पण तीही पाब्लोच्याच शर्थीवर. पाब्लोने स्वतःचं जेल निर्माण केले. आलिशान फार्म हाऊस, तेथे club, swimming pool, bar, hotel, resort सगळं बनवलं गेलं. तिथे त्याला अनेक राजकारणी भेटायला येत, अनेक अधिकारी भेटायला येत. तेथूनच त्याचा व्यवसाय अगदी सुरळीतपणे सुरू होता, जसं काही त्यावर कोणते बंधनच नव्हते. पाब्लोने संपूर्ण कोलंबियाला गुडघ्यावर आणलं होतं.
तेथेही त्याचे अंधभक्त होतेच, मग त्याने पण राजकारणात उडी घेतली. तो सांसदही झाला. काही काळ काही काळ तो सांसद राहिला, पण नंतर त्याने राजीनामा सुद्धा दिला. आपल्या भारतात अदानी समोर भारत सरकार अशीच नतमस्तक झालेली आहे. आज अदानी समोर भारत सरकार संपूर्णपणे झुकलेली आहे. रेल्वे ते बंदर, ऊर्जा ते संरक्षण, सर्व काही एका व्यक्तीकडे एकवटलं जातंय. ड्रग्जचे कंटेनरचे कंटेनर येत आहेत, पण कारवाई फक्त दुसऱ्या नावावर होते. पत्रकार गप्प, मीडिया शांत, कारण त्यांच्यासमोर तुकडे फेकले जातात. सरकार तर शंभर टक्केच निष्क्रिय आहे, कारण सरकारच अदानी चालवत आहे. भविष्यातला हा धोका निर्माण झालाय का? एक नवीन पाब्लो आपल्या भारतात जन्म घेत आहे का? ड्रग्ज फक्त एक माल नाही, ते देशाचा भविष्य नष्ट करत आहे. आणि जर हे सगळं एका बड्या उद्योगपतीच्या सावलीखाली कॉर्पोरेट लेवलवर घडत असेल तर प्रश्न आहे, भारतात एक नवीन पाब्लो तयार होतोय का? कारण ड्रग्जचं पूर्ण कॉर्पोरेटायझेशन झालेलं आहे. शेवटी पाब्लोचा शेवट कोलंबियाने केला, पण भारतात प्रश्न अजून जिवंत आहे. पोर्टवर ड्रग्ज येत आहेत, पण पोर्टवाल्याला संरक्षण मिळतंय. हे सरकारचं अपयश आहे की त्यांचा सहभाग आहे? शेवटी विचार एकच, पाब्लोचा इतिहास पुन्हा लिहिलं जातंय का? ते पण भारतात. शेवटी जी कोणी जनता अंधभक्त झालेली आहे किंवा धर्मांध झालेली आहे व ते उघड्या डोळ्यांनी देश बर्बाद होत आहे हे बघत आहेत. आपल्या शहरात कॉलनीमध्ये कोणीतरी ड्रग्ज ॲडिक्ट झालाय ते बघून पण गप्पा आहेत. एके दिवशी तोच ॲडिक्ट त्यांच्या घरातला असेल तेव्हा त्यांचे डोळे उघडतील का? पण तोपर्यंत उशीर झालेला असेल. नमस्कार, मी सचिन संघवी.